I News.
Baglan तालुक्यातील आदिवासी पट्ट्यातील महत्त्वाची बाजारपेठ असलेल्या व आध्यात्मिक वारसा लाभलेल्या मुल्हेर नगरीत गणपती उत्सव काळात गेल्या चाळीस वर्षांची परंपरा अबाधित ठेवत गणेश मंडळांनी देखाव्यावर खर्च न करता जिवंत देखावे सादर करून आध्यात्मिक देखाव्याची परंपरा जोपासली आहे. हे देखावे पाहण्यासाठी मुल्हेर पंचक्रोशीतील आदिवासी बांधवांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. मुल्हेर गावात गेल्या अनेक वर्षांपासून रासक्रीडा या उत्सवाची मोठी परंपरा आहे. या उत्सवास जिल्ह्यातून भाविक हजेरी लावतात. त्यामुळे मुल्हेर गावाला आध्यात्मिक वारसा लाभल्याने सार्वजनिक गणेश उत्सव काळातही ग्रामस्थांनी संस्कृती जोपासली आहे. गेल्या चाळीस वर्षांपासून गावातील गणेश मंडळ देखाव्यांवर खर्च न करता नाटिकेच्या माध्यमातून जिवंत देखावे सादर करत रामायण, महाभारतामधील संस्कृती दाखविण्याचा प्रयत्न करीत आहेत. मुल्हेर गावातील नवयुवक गणेश मंडळ, एकता गणेश मंडळ, सिद्धिविनायक गणेश मंडळ, काशीराज गणेश मंडळ, क्षत्रिय युवा गणेश मंडळ या मंडळांकडून गावात सलोखा व संस्कृती टिकून राहावी यासाठी सदैव प्रयत्न होत असतात. चालू वर्षी गणपती उत्सवात मंडळांकडून भगवान श्रीकृष्ण सुदामा भेट, रामायणातील शूर्पणखेवर बाणसंधान प्रसंग, हनुमान सेना, महादेव शंकर पार्वती यांच्यावरील प्रदीप मिश्रा प्रवचन देताना श्री स्वामी समर्थ, शंकर महाराज, व्यंकटेश बालाजी आदी हुबेहूब जिवंत प्रसंग नाटिकेच्या माध्यमातून सादर करून उपस्थितांना प्रबोधन केले जात आहे. हे देखावे पाहण्यासाठी आदिवासी बांधवांसह तालुक्यातील नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. मंडळांच्या पदाधिकाऱ्यांकडून योग्य नियोजन होत असल्याबद्दल पदाधिकाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.